सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भट रिधपुरा पाठवणे. भटोबास स्वामीच्या सन्निधानी बराच काळ राहिल्याने स्वामीविषयी त्यांच्यात फार आत्मीयता निर्माण झाली. स्वामींना सोडून एक क्षणही दूर राहत नसत. एकदा स्वामी ओट्यावर बसलेले असताना भटोबास बाहेर व्यापाराला जात होते आणि अचानक स्वामी उदास झाले आणि उदास स्वरांत भटोबासांना म्हणाले, वानरया, तुम्ही इथून निघून जा. आणि स्वामीचे शब्द कानी पडताच भटोबास सुन्न होऊन स्तब्ध उभे राहिले आणि स्वामीची पुढील आज्ञा ऐकण्यासाठी पण स्वामीच्या श्रीमुखकमलावरील उदास्य पाहून भटोबासांना फार दुःख झाले. दुःखावेगाने भरलेल्या स्वरांत भटोबास म्हणाले, जी जी, कुठे जावं तुमचे दास्य सोडून? यावर स्वामी म्हणाले, कुठे जायचे हे आम्ही काय सांगणार, तुम्ही कुठेही जा, मात्र आत्ताच्या आत्ता येथून बाहेर पडा. स्वामींनी जाण्याविषयी दुसरी आज्ञा दिल्यावर भटोबासांवर दुःखाची वीज कोसळली. अधिक दुःख करू लागले. ते पाहून बाईसा म्हणाल्या, हा बाबा, बिचारा नागदेव किती दुःखी झाला बघा. तुमच्या सन्निधानावाचून एक क्षणही दूर न राहणारा, मग त्याला इथून घालवता का? यावर स्वामी म्हणाले, बाई, आपण म्हणता ते खरं आहे, पण त्याच महाभयंकर कर्म पुढे येऊन ठाकले आहे. हा जर आमच्या सांगण्याने गेला नाही तर थोड्याच वेळाने कुणीतरी येऊन त्याला आमच्यापासून दूर घेऊन जाईल आणि अशा भयंकर ठिकाणी घालील की आमची त्यांना आठवणही येणार नाही, विसरून जाईल हा आम्हाला. स्वामीची भविष्यवाणी ऐकून भटोबास घाबरले. मग कुठे जावं त्याचा विचार करू लागले. घर तर अविद्या, घरी गेलो तर अनुसरण भंगून प्रमाद कपाळी पडेल, दादोस तर अनिष्ट, परत देवता भक्तीच्या मागे लावील, आता करू तरी काय, म्हणून रडू लागले. घर दादोस, दादोस घर, या व्यतिरिक्त त्यांना काही सुचेना. अचानक स्वामींनी सांगितलेले श्री प्रभू ईश्वर आहेत त्याची जाणीव होते. स्वामींनी सांगितले आहे, रुधपुरी श्री प्रभू ईश्वर अवतार राज्य करतात, मग तेथेच गेलेले बरं. म्हणून स्वामींना विचारतात, जी जी, मी परमेश्वरपुरा जाईन. आणि भटोबासांचे विचार ऐकून स्वामी प्रसन्न झाले, उदासीनता नष्ट झाली आणि म्हणाले, असं होय. पूर्णविराम. व्यवहाराची बुद्धी परमार्थी उपयोगा जाय. साधक बाधक गोष्टीचा विचार करण्याची बुद्धी ज्याच्या पाशी आहे असाच पुरुष परमार्थ व्यवहार योग्य तऱ्हेने चालवू शकतो. आता तुम्ही विचार केल्याप्रमाणे जा, मग एका महिन्याने या. यावर भटोबास म्हणाले, जी जी, श्री प्रभूच्या ठाई गेल्यावर कुणाला वंदन करावे, कुणाची स्तुती करावी जी? यावर स्वामी म्हणाले, वानरया, ज्यांच्या आश्रयाला तुम्ही जाता त्यांनाच वंदन करावे, त्यांचेच गुणगान स्तुती करावी आणि आमचे स्मरण करावे. भटोबास म्हणाले, जी जी, दष्ट परसुखासाठी परमेश्वराला वंदन करून गुणविशेष गाऊन स्तुती सुमने उधळून अदृष्ट पर आनंद मुक्ती मिळेल जी.
यावर स्वामी म्हणाले, दष्टे अदष्टे न साधे, दष्टे दष्टची साधे, जैसा भावो तैसा देव. वानरेया दष्टपर सुख साधनाच्या प्राप्तीसाठी केलेल्या भक्तीने दष्टपर नाशिवंत फळप्राप्ती होते, अदष्टपर आनंद मुक्ती प्राप्त होणार नाही. ज्या भक्ताचा जसा भाव असेल त्याप्रमाणे ईश्वर त्याला साध्य देतात. हे ऐकून भटोबास म्हणाले, हो का जी? स्वामी म्हणाले, आपण परमेश्वरपूर सोडून इतर कुठेही राहू नका, सतत आमच्या नामाचे स्मरण करा. दष्टपर जड वस्तूंशी श्रीप्रभू करीत असलेल्या लीळा पहा. तिसऱ्या प्रहरी भिक्षेला जा, भैरवाच्या देवळात बसून जेवा, केशवाच्या देवळांत निद्रा करा. हे ऐकून भटोबास जी जी म्हणाले आणि भटोबास स्वामीच्या श्रीचरणी मस्तक ठेवून दंडवत करून आशू नयनांनी स्वामीचा निरोप घेऊन परमेश्वरपूर येथे श्री गोविंद प्रभूच्या सन्निधानी गेले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.